तुम्ही कधी BH अशी गाडी नंबर प्लेट पाहिली आहे का? भारत सरकारने ऑगस्ट दोन हजार एकवीसमध्ये बिगर वाहतूक वाहनांसाठी BH नंबर प्लेट किंवा भारत मालिका नोंदणी क्रमांक सादर केला होता. BH नंबर प्लेटमुळे एका राज्यातून दुसऱ्या राज्यात गेल्यानंतर वाहन नोंदणी हस्तांतरित करण्याची गरज पडत नाही. BH सिरीजसाठी पंधरा सप्टेंबर दोन हजार एकवीसपासून नोंदणी सुरू झाली होती. उदाहरणार्थ, मोटार वाहन कायद्यानुसार समजा तुमची कार कर्नाटकमध्ये के ए नंबर प्लेटने नोंदणीकृत आहे. जर तुम्ही स्थलांतर केले तर तुम्ही तुमचे वाहन फक्त के ए नंबर प्लेटने नवीन राज्यात बारा महिन्यांच्या कालावधीसाठी चालवू शकता. त्यानंतर तुम्हाला नवीन राज्यात वाहनाची नोंदणी करावी लागेल. परंतु परंतु BH सिरीज नोंदणी क्रमांक आवश्यक असणार नाही. पण BH नंबर प्लेट सर्वांसाठी उपलब्ध नाही, तर BH नंबर प्लेट फक्त राज्य आणि केंद्र सरकारचे कर्मचारी, संरक्षण क्षेत्र, बँक कर्मचारी, प्रशासकीय सेवा चारपेक्षा जास्त राज्ये किंवा केंद्रशासित प्रदेशांमध्ये कार्यालय असलेले खाजगी फर्म कर्मचारी या उमेदवारांसाठी आहे. BH मालिका लायसन्स प्लेट आणण्याचे कारण म्हणजे प्रत्येक वेळी वाहने बदलताना होणाऱ्या त्रासापासून नागरिकांचा वेळ आणि ऊर्जा वाचवणे. अशाच माहितीपूर्ण आणि मजेदार गोष्टीसाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.